तुम्ही मागणी केली होती, टोलमुक्त झाले इलेक्ट्रिक वाहनांना, काय नेमकं आता सरकारकडे?
कसं आहे की आमचे इकडचे जिल्हाध्यक्ष ठाकूर साहेब, आमचे चिले साहेब आणि माझा सचिन व माझे माझे ताईब जिल्हाध्यक्ष आणि आणि सर्व आमचे पदाधिकारी इकडनी हे जी बॅटरीची जी गाड्या आहेत तर त्यांना टोल माफी व्हावं असं सहा महिन्याच्या अगोदर नितीन गडकरी साहेबांनी ते जाहीर केलं होतं, परंतु त्याचं कुठलंही नोटिफिकेशन या ठिकाणी आलं नव्हतं. आणि सहा महिने झाल्याच्या नंतर लोक विचारत होते की बाबा आम्ही एवढी मोठी किमतीने नवीन गाड्या घेतल्या आणि त्याचा टोलचा आम्हाला काही फायदा नाही. मग त्याच्या पाठपुरावासाठी मी माझ्या सचिनला मी सांगितलं, आमचा पदाधिकारी आहे, इकडचा उपाध्यक्ष आहे व बाकीचे आमचे सर्व पदाधिकाऱ्यांना सांगितलं. मग आमच्या इकडचे जिल्हाध्यक्ष चिले साहेब आणि आमचे सर्व लोकांनी इकडे पत्रव्यवहार केला आणि त्याचा पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याला देवाच्या कृपाने राजसाहेबांच्या आशीर्वादाने त्याला परवाच्या रात्री ते नोटिफिकेशन त्या ठिकाणी काढलं गेलं. आणि आज तुम्हीच बघतायत की जेवढे पण गाड्या आहेत हे अटल सेतूवरती जे बॅटरीचे गाड्या आहेत त्या ठिकाणी आता फ्रीमध्ये जायला सुरुवात केलेली आहे. हे मनसेचा कुठेतरी यश आहे आणि या यशासाठी आम्ही त्यांचा आज टोलचे जे अधिकारी आहेत देवीदास साहेब त्यांचा आम्ही सत्कार ठिकाणी या ठिकाणी केलं. कारण का मनसे असं नाही आहे की खडखटा करत असते, ज्या ठिकाणी चांगला काम होतो त्यावेळी त्यांचा सत्कार पण केला जातो. धन्यवाद.